आज सकाळी नागभीड Chandrapur महामार्गावर चिंदीचक या गावाजवळ भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आयशर ट्रकने दुचाकीला मागच्या बाजूने धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की दुचाकी आयशर ट्रकच्या खाली आली व एका विद्यार्थ्याचा त्यात जागीच मृत्यू झाला. जखमींना ट्रक खालून काढण्याकरिता क्रेनची मदत घ्यावी लागली. जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात नागभीड येथे हलवण्यात आले. घटनास्थळी काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. या घटनेचा संपूर्ण तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पोटघरे हे करीत आहे. या घटनेविषयी अधिक माहिती जाणून घेऊ नागभीड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्याकडून.
Okay sir.
आज सकाळी 7:15 ते 7:30 दरम्यान चिंदीचक बसस्टॉपला अपघात झाल्याची माहिती मिळाल्यावरनं आम्ही पोलीस स्टाफसह घटनास्थळी रवाना झालो आहे. घटनास्थळावर आयशर कंपनीचा जो ट्रक आहे, या ट्रकने एक ॲक्टिवा मोपेडला धडक दिलेली होती. यात एक अनिकेत शिंदे नावाचा 12 वर्षाचा विद्यार्थी मयत झालेला आहे आणि कुणाल वलथरे हा आयशरच्या समोरच्याच बॉडीमध्ये ॲक्टिवाच्या वर दबलेला होता. तर त्याला आम्ही हायड्राच्या मदतीने सदर आयशर ट्रक वर उचलून त्याला काढून तात्काळ हॉस्पिटलाइज केलं, त्याच्यावर उपचार केले आणि यातल्या शिक्षिका ज्या आहेत अश्विनी वंजारे यासुद्धा मॅडम जखमी झाल्या होत्या, यांनासुद्धा उपचारासाठी ब्रह्मपुरी येथे भरती करण्यात आलेलं आहे. दोन्ही जखमीची प्रकृती चांगली आहे. यातला जो वाहन चालक होता त्याला ताब्यात घेतलेला आहे. कायदेशीर प्रक्रियेअंतर्गत भादवी 279, 338, 304 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
maharashtra TV 24 साठी मिथुन मेश्राम, Chandrapur.